नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. रात्रीच्या जेवणासाठी काही हलके फुलके बनवायचे असेल तर तुम्ही या पद्धतीनं मसालेभात बनवा. अतिशय चविष्ट होतो आणि झटपट होतो, कमीत कमी साहित्यामध्ये होतो. तुम्ही बघू शकता मसालेभात किती छान झालेला आहे. अगदी मोकळा मऊसूद भात कसा करायचा हे मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. भात बनवण्यासाठी मी इथे अख्खा बासमती तांदूळ दोन वाटी घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून भिजत ठेवलेला आहे. अर्धा तास मी हा असाच भिजवून ठेवणार आहे, नंतर पाणी काढून टाकणार आहे. मसाला बनवण्यासाठी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, दहा ते बारा पाकळ्या लसूण टाकलेला आहे, एक इंच आलं घेतलेलं आहे, त्याचबरोबर काही खडा गरम मसाला घेतलेला आहे, तीन काळी मिरी, दोन लवंगा, एक छोटा दालचिनीचा तुकडा, एक हिरवी विलायची आणि एक जावित्रीचा तुकडा, त्याचबरोबर थोडासा पुदिना टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपण याच्यामध्ये टाकूया आणि याचं बारीक असं वाटण तयार करून घेऊया. ओलं खोबरं मी अगदी थोडंसं घेतलेलं आहे, छोटी वाटी भरून त्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता वाटण अशा पद्धतीनं तयार करायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाताला फोडणी द्यायला घेऊया. यासाठी मी कुकर घेतलेला आहे, गॅसवरती ठेवलेला आहे. यामध्ये आपण तीन चमचे तेल टाकून घेऊया. तुमचा चमचा लहान मोठा जसा असेल त्याप्रमाणे तुम्ही तेल अंदाजे टाकून घ्या. मी लहानच चमचा वापरते, तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी टाकूया एक चमचा, आता जिरेसुद्धा टाकूया, थोडासा कढीपत्ताही टाकणार आहे मी. आता तमालपत्राची दोन पानं टाकणार आहे मी याच्यामध्ये, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्यासुद्धा टाकणार आहे. दोन हिरव्या मिरच्या तोडून घेतल्या होत्या मी, त्या आपण टाकून घेऊया. आता दोन कांदे उभे कट करून घेतले होते, तेही मी तेलामध्ये टाकलेले आहेत. अगदी पातळ असे दोन कांदे मी उभे कट करून घेतलेले आहेत, ते तेलामध्ये छान असे परतून घेऊया. कांदा भाजायला थोडा वेळ लागतो, आधी गॅसची फ्लेम हाय ठेवायची, कांदा चांगला परतून घ्यायचा, नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून अगदी त्याचा कलर चेंज होईपर्यंत छान भाजून घ्यायचा कांदा. कांदा छान भाजला ना त्याची भातामध्ये चव खूप छान लागते. कांदा छान परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. आता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता दोन टोमॅटो टाकूया. दोन मोठ्या साईजचे टोमॅटो मी बारीक कट करून घेतले होते, ते आता तेलामध्ये छान असे परतून घेऊया. कांदाही आता छान परतून झालेला आहे, टोमॅटोही मऊ होईपर्यंत परतला आहे आपण. आता आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये जो मसाला वाटून घेतलेला आहे ना ओल्या खोबऱ्याचा, तो टाकून घ्यायचा आहे. ओल्या खोबऱ्याने ही भाताची चव अगदी छान लागते, त्यामुळे असेल तर तुम्ही ओलं खोबरं वापरा, पण नसेल तर सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. आता हा मसालासुद्धा आपण छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये.
गॅसची फ्लेम लो ठेवून जवळजवळ पाच ते सहा मिनिटे हा मसाला छान परतून घेतलेला आहे. त्याला छान तेलही सुटलेलं आहे. आता आपण तिखट मसाले टाकूया. हळद मी याच्यामध्ये अर्धा चमचा टाकते आहे. आता लाल मिरची पावडर आपण अर्धा चमचा टाकूया. धने पावडर मी एक चमचा टाकते आहे. जिरे पावडर आपण दीड चमचा टाकूया याच्यामध्ये. आणि आता बिर्याणी मसाला मी एक चमचा भरून टाकते आहे. बिर्याणी मसाला तुम्ही कुठल्याही कंपनीचा वापरू शकता, जो तुम्ही नियमित वापरता तो मसाला तुम्ही इथे वापरू शकता. आता हे मसालेही आपण छान असे परतून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटे आपण हे कोरडे मसाले छान परतून घ्यायचे की नंतर याच्यामध्ये थोडंसं दही टाकायचं. दोन चमचे दही मी याच्यामध्ये टाकणार आहे. दह्याने काय होतं, आपण जो भात बनवणार आहे ना तो अगदी मऊ शिजतो आणि त्याला चवही अगदी मस्त लागते. त्यामुळे दोन चमचे दही मी इथे टाकलेला आहे. आता या दह्यामध्ये हा मसाला छान शिजवून घेऊया. तुमच्याकडे दही नसेल तर स्किप केलं तरी चालेल. मग याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकून हा मसाला शिजवून घ्यायचा, कारण कोरडे मसाले हे लगेचच जळतात, त्यामुळे आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून शिजवायचं किंवा मी आता दही टाकलेलं आहे. आता या दह्यामध्ये मी हा मसाला एक ते दोन मिनिटे शिजवून घेते. हा मसाला दह्यामध्ये छान शिजवल्यानंतर आपण याच्यामध्ये एक चमचाभर तूप टाकूया. तूप छानसं मिक्स करूया. तूप टाकल्याने ही मसाले भाताची चव अगदी मस्त होते. हा मसाला अगदी छान शिजून घ्यायचा आहे. यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं पाणीही टाकूया. जास्त नाही, अगदी थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी टाकलेलं आहे. याने काय होईल, मसाला खाली लागणार नाही आणि अगदी छान शिजेल. आता याला तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला शिजवून घेऊया. आता तुम्ही बघू शकता मसाल्याला अगदी छान तेल सुटलेलं आहे, खाली अजिबात लागलेला नाही आहे मसाला. आता आपण याच्यामध्ये भाज्या टाकून घेऊया. एक वाटीभर वाटाणा, एक ढोबळी मिरची, एक मोठ्या साईजचा बटाटा, थोडासा फ्लॉवर अशा भाज्या घेतलेल्या आहेत मी. त्या आपण मसाल्यामध्ये छान अशा परतून घेऊया. तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही इथे घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्ही अजून गाजरही टाकू शकता, बीन्ससुद्धा टाकू शकता. माझ्याकडे आता जेवढ्या भाज्या होत्या त्या मी टाकलेल्या आहेत. वाटाणा, ढोबळी मिरची, बटाटा आणि फ्लॉवर टाकलेला आहे. भाज्या छान परतून झाल्यानंतर आता आपण तांदूळ याच्यामध्ये टाकूया. तांदूळ मी अर्धा तास भिजवला होता पाण्यामध्ये, नंतर ते पाणी काढून टाकलं. हा तांदूळही आपण या भाज्यांबरोबरच मसाल्यामध्ये छान असा परतून घेऊया. दोन ते तीन मिनिटे आपण तांदूळ छान परतून घ्यायचा आहे. तांदूळ परतल्याने काय होतं, भात अगदी मोकळा मोकळा होतो, त्यामुळे तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटे आपण हा तांदूळ परतूया आणि नंतर याच्यामध्ये पाणी टाकूया.
आता पाणी किती टाकायचं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर बासमती अख्खा तांदूळ घेतला असेल दोन वाटी तर त्याला चार वाटी पाणी आपण टाकणार आहोत आणि पाणी हे गरमच टाकायचं आहे भातामध्ये, नाहीतर भात असं वातडल्यासारखा होतो जर तुम्ही थंड पाणी टाकलं तर. त्यामुळे शेजारीच पाणी गरम करायला ठेवायचं. दोन वाटी बासमती तांदळाला मी चार वाटी पाणी घेतलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पण हो, भात शिजवायचा कसा तेही अगदी महत्त्वाचं आहे. पाणी कमी टाकलं आणि तुम्ही गॅस मोठा करून भात शिजवला तर पाणी आटून जाईल आणि भात शिजणार नाही, कोरडाच होऊन जाईल. त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे की गॅसची फ्लेम आपल्याला किती ठेवायची आहे. आता मी चवीनुसार मीठ याच्यामध्ये टाकलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपण याच्यामध्ये टाकूया आणि अगदी चिमूटभर साखरसुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे, कारण आपण दही वापरलेलं आहे, टोमॅटोही वापरलेले आहेत, ती चव बॅलन्स होण्यासाठी थोडीशी साखर टाकलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि हे पाणी उकळून घेऊया. आधी गॅसची फ्लेम हाय ठेवायची, या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची, नंतर भात हलवायचा आणि झाकण लावायचं कुकरला आणि एकच शिट्टी करून घ्यायची गॅसची फ्लेम लो ठेवून. आता तुम्ही बघू शकता भाताला छान उकळी आलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम एकदम लो केलेली आहे. तांदूळ एकदा छान मिक्स करून घेऊया, म्हणजे भाज्या आणि मसाले एकसारखे पसरले जातील. आणि आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरची एक शिट्टी करून घ्यायची आहे गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून. तुमचा कुकर जसा आहे तसं तुम्ही करून घ्या, एक किंवा दोन शिट्टी, पण त्यापेक्षा जास्त नाही. याने अगदी परफेक्ट मोकळा आणि मऊ भात शिजतो. आता तुम्ही बघू शकता एक शिट्टी करून घेतलेली आहे मी कुकरची, अगदी छान शिजतो भात. आणि बघा कुकरचं झाकण काढलेलं आहे आणि अगदी मस्त सुगंध येतो आहे, इतका खमंग सुगंध येतो आहे ना, सुगंधानेच इतकी इच्छा होती आहे जेवणाची. खूप छान लागतो हा भात, तुम्ही या पद्धतीनं नक्की करून बघा. आणि तुम्ही बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत आणि मऊ झालेला आहे भात, कोरडा वगैरे झालेला नाही अजिबात. खूप चविष्ट होतो. या पद्धतीनं तुम्ही मसाले भात नक्की करून बघा आणि तुम्ही केलेला भात कसा झाला आहे हे मला कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही मसाले भाताची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त अशा मसाले भाताची रेसिपी मिळेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुलच विसरू नका. आणि हो, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, यामुळे काय होईल तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.